भाजप विधान परिषदेच्या 3 जागा लढणार आहे. मुंबई शिक्षक आणि मुंबई पदवीधर सोबतच कोकण पदवीधर सुद्धा भाजपकडून उमेदवार घोषित झालेले आहेत. कोकण पदवीधरमध्ये निरंजन डावखरे यांना पुन्हा संधी देण्यात आलेली आहे. मुंबई शिक्षकमध्ये शिवनाथ दराडे तर मुंबई पदवीधरमध्ये किरण शेलार यांना संधी देण्यात आलेली आहे. ही महत्त्वाची घडामोड म्हणावी लागेल. भाजपनं आगामी विधान परिषदेच्या पदवीधर आणि शिक्षक मतदारसंघांसाठीच्या 3 जागांसाठीची उमेदवारांची नावं घोषित केलेली आहेत. कोकण पदवीधरवर भाजपकडून उमेदवार घोषित झालेला आहे. निरंजन डावखरे यांना पुन्हा संधी देण्यात आलेली आहे. अधिकची माहिती या सगळ्या संदर्भात आपले प्रतिनिधी कृष्णात पाटील यांच्याकडून घेऊया. कृष्णात, हे 3 उमेदवार भाजपनं जाहीर केलेले आहेत, मात्र काय अधिकची घडामोड आहे महायुतीत? यामुळे नेमकं काय वातावरण आहे? महायुतीतलं काही समीकरण बदलणार आहेत का, काय नेमकं?
नक्कीच समीकरण बदलणार आहे श्रुती, कारण महायुतीतून आता कोकण पदवीधर मतदारसंघातून शिवसेना एकनाथ शिंदे यांच्याकडून सचिव संजय मोरे यांची उमेदवारी जाहीर करण्यात आलेली आहे. आणि त्याचबरोबर दुसरीकडे त्याच मतदारसंघातून जे विद्यमान आमदार भाजपचे आहेत निरंजन डावखरे यांची भाजपनं उमेदवारी जाहीर केलेली आहे. आणि अगोदरच मनसेनं तिथून अविनाश यांना उमेदवार देण्यात आलेले आहे, अभिजित पानसे यांना. त्यामुळे त्या ठिकाणी तिरंगी लढत होऊ शकते, चौरंगी लढत होऊ शकते, कारण काँग्रेसमधून तिथून रमेश कीर हे देखील मतदान तिथं उमेदवारी म्हणून जाहीर होऊ शकते. त्यामुळे कोकण पदवीधरमधून चौरंगी लढत होऊ शकते. आणि मुंबई शिक्षक मतदारसंघातून शिवनाथ दराडे यांना उमेदवारी जाहीर केलेली आहे भाजपनं. शिवनाथ दराडे हे मुंबई महापालिकेच्या एज्युकेशन कमिटीवर सदस्य म्हणून कार्यरत होते. त्यांनी शिक्षकांनी या वर्गामध्ये खास करून काम केलेलं आहे. गेल्या अनेक वर्षांपासून ते प्रयत्नशील होते, त्यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. तर पत्रकार असलेले जे खास करून जो मुंबई पदवीधर मतदारसंघ आहे त्यासाठी एक उमेदवारी जाहीर करण्यात आलेली आहे किरण शेलार यांची. आणि ही देखील एक म्हणजे अचानक ती धक्कादायक उमेदवारी जी म्हणता येईल ती किरण शेलार यांची उमेदवारी जी आहे ती पाहायला मिळते. त्यामुळे भाजपकडून हे तीन उमेदवार जाहीर करण्यात आले.
नक्कीच महायुतीतली समीकरणं यामुळे बदलतायत, काय होतंय बघावं लागेल. धन्यवाद तुम्ही दिलेल्या संपूर्ण माहितीसाठी.